नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. आज आपण नाशिक येथील शेतकरी आपल्याकडे आहेत आले आहेत आणि त्यांनी या अगोदर पण आपल्याकडून काही रोपे नेलती आणि त्यांचं उत्पन्न पण निघलेलं आहे. खरं तर शेती करत असताना आपल्याला अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं आणि हे तोंड देत असताना मात्र आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींची माहिती घ्यावी लागत असते. आणि अशाच पद्धतीने सुरुवातीला त्यांचे त्यांना जी काय आपण माहिती दिली आणि त्यांचे स्वतःचे काय अनुभव होते त्याच्या आधारे त्यांनी चालू वर्षी खूप चांगलं उत्पन्न काढलं होतं आणि त्यांच्याच मार्फत आपण त्यांची खरी काय परिस्थिती आहे त्याची माहिती घेणार आहोत. प्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेणार आहोत. दादा, आपलं नाव सांगा.
नवनाथ सूर्यवंशी अवधानी, मानोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नाव आपलं?
सचिन रामनाथ अवधाने, तालुका निफाड, राहणार मानोरी.
तुमचं?
जितेंद्र धनंजय शेळके, राहणार मानोरी, तालुका येवला.
दादा तुमचं?
ज्ञानेश्वर रामकृष्ण शेळके, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बरं, दादा तुमचं?
योगेश रमण शेळके, राहणार मानोरी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बरं बरं, म्हणजे जवळजवळ सगळे मानोरीचे आहेत आणि नाशिक जिल्ह्यातले शेतकरी आहेत. खरं तर हे खूप प्रगतशील आहेत, कारण की यांच्याकडे द्राक्ष शेती खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. परंतु दोन हजार सतरापासून मला वाटतं मधल्या चार पाच वर्षामध्ये थोडी वाताहत झाली द्राक्ष शेतीची. या वर्षी चांगले पैसे झाले शेतकऱ्यांचे द्राक्ष शेतीचे, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला आणि खूप चांगल्या पद्धतीने पेरू शेती पण त्यांच्या गावातले शेतकरी करतात. याच्या अगोदरही बाकीच्या शेतकऱ्यांसुद्धा माझे त्यांचे फोन होत असतात आणि त्यांच्याकडून मी योग्य ती माहिती घेत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचत असतो. परंतु त्यांचे सुद्धा काही चांगले खूप अनुभव आहेत की ज्याचा फायदा इतर शेतकऱ्यांना होत असतो. आज व्हिडिओ करण्यामागचा उद्देशच हा आहे की याच्यामधले काही शेतकरी याच्या अगोदरही यांनी लागवड केले आहेत आणि उत्पन्न देखील काढलेलं आहे, परंतु खरंच आपल्याला त्यांचं उत्पन्न झालं आहे का आणि तो फायदा झालेला आहे काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्याकडे जे काही शेतकरी आहेत त्यांनी दोन वर्षापूर्वी लागवड केली होती आणि या वर्षी त्यांनी खूप चांगलं उत्पन्न पण काढलेलं आहे. खरी परिस्थिती काय आहे, खरंच उत्पन्नाचा त्याचा फायदा होतोय का, ते त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न आहोत. दादा, आपलं नाव सांगा आणि आपण जे काही झाडं लावले आहेत त्याची संपूर्ण माहिती सांगा आपल्याला शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव सचिन रामनाथ अवधाने.
हां,
आम्ही पेरूची लागवड दोन वर्षापूर्वी केलेली आहे.
हां, बरं, किती झाडं लावली होती आपण त्यावेळेस?
उत्पन्न बी खूप चांगलं आहे. आणि आम्ही एक एकरी पंधराशे, एक एकरला पंधराशे, हां हां सात चार.
म्हणजे एक एकर लावले होते. एक एकर पंधराशे झाडं, अंतर किती घेतलेले आपण? सात चार वरती त्यांनी पंधराशे झाडं लावली होती आणि उत्पन्न त्यांचं आपण विचारणार आहोत किती पैसे झाले आहेत आणि खरंच शेती परवडते का. आता पहिल्या वर्षी तुम्हाला काय उत्पन्न निघलं होतं साधारणतः?
मला बारा लाख रुपये उत्पन्न झाले पहिलं एक एकरामध्ये.
म्हणजे एका एकरामध्ये, म्हणजे एका एकरामध्ये त्यांनी पंधराशे झाडं लावली होती आणि बारा लाखाचं उत्पन्न काढलं होतं. असेच फक्त एक शेतकऱ्याचं तुम्हाला उदाहरण सांगितले, यांच्या गावात जवळजवळ वीस पंचवीस शेतकरी असे आहेत काही ह्याच रेंजमध्ये पैसे करतात आणि त्यांना पूर्वास पूर्वाश्रमीचा अनुभव असा आहे की द्राक्ष शेती करता करता त्यांचा अनुभव तोच मार्गी लावून त्यांनी पेरू शेतीमध्ये सुद्धा तितक्याच जोमाने आणि तितक्याच चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेतलं आणि उत्पन्नाबरोबर आर्थिक सुद्धा फायदा करून घेतला. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांची ओरडमधल्या काळामध्ये येत होती की पेरू शेतीचे पैसे होत नाहीत, काहीतरी खोटी माहिती पसरत केला. ते साहजिकच तुमचं म्हणणं पण बरोबर आहे की वर्षभर पेरूला बाजार राहतील का नाही याची कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही, परंतु जो काही सीझन असतो त्या सीझनमध्ये जर आपण आलो आणि त्या सीझनमध्ये चांगलं उत्पन्न काढलं, चांगल्या पद्धतीने पेरूची शेती केली तर निश्चितपणे उत्पन्न उत्पन्न भेटत असतं. आता सुद्धा ह्या वर्षी सुद्धा त्यांनी आता मला वाटतं जानेवारीची छाटणी ना आपली सतरा जानेवारी छाटणी, म्हणजे माझ्याच बरोबरची, माझी पंधरा जानेवारीची आहे आणि यांची सतरा जानेवारीची आहे.
हो, सतरा जानेवारी.
आता तुमच्या झाडांना किती सेटिंग आहे अंदाजे एका झाडाला?
नाही, सत्तर ऐंशी पंच्याऐंशी असं आहे.
बरोबर आहे, कारण की मी म्हणजे त्या मानाने भरपूर आहे झाडांना, सत्तर ऐंशी बोंब बसते एका झाडाला.
गळ पण भरपूर झाले. हो हो.
कारण की मला उन्हाळ्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे फोन आले, पारगाव आहेत आमच्याकडे श्रीगोंदा म्हणून आहे, त्या गावात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लागवडी आहेत आणि त्यांनी सुद्धा हाच प्रश्न मला केला होता की आमचे गळ भरपूर झाली. मग त्यांना मी विचारलं की तुमच्या झाडामध्ये आता सेटिंग किती आहे, ते म्हणजे साठ पासष्ट सत्तर पर्यंत आहे. मग त्यांनी सुद्धा तोच अंदाज सांगितला. म्हणजे ज्यांच्या छाटण्या जानेवारी आणि फेब्रुवारी पंधरा पर्यंतच्या आहेत त्यांच्या झाडांवरती सेटिंग आता साठ पासष्ट सत्तर लयतले ऐंशी पर्यंत आहेत आणि ज्यांचे खूप मोठे झाड आहेत त्यांचे अगदी शंभर झाडांपर्यंतची सेटिंग आहे. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला चांगल्या नियोजनाची गरज असते, चांगल्या अनुभवी शेतकऱ्यांची गरज असते आणि तेच हे आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. आता ह्या दादांना सगळी पेरूची माहिती त्यांना स्वतः पण होती, मला बी कधी फोन केला तर मी त्यांना सांगायचो, परंतु त्यांच्यामार्फत आपले बाकी शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत जोडले गेले आणि ते सुद्धा त्याच पद्धतीने चांगली शेती करणार आहेत.
हो हो.
अगदी आपण त्यांना सुरुवातीपासून माहिती सांगत असतो की किती खर्च झाला पाहिजे आणि कसं उत्पन्न निघलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा गोषवारा आपण त्यांना देत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपण शेती उभी करत असतो. त्यांना आज आल्यावर ते आपला प्लॉट सुद्धा दाखवला आणि त्यांच्या सुद्धा मनामध्ये समाधान वाटलं की हा प्लॉट खरंच चांगला आहे. आणि माझ्यामध्ये सुद्धा कधी कधी निसर्गाच्या काही गोष्टीमुळं उणिवा निर्माण होत असतात किंवा माझं सुद्धा नुकसान होत असतं कधी कधी, परंतु मी सुद्धा त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नुसता फायदा सांगून उपयोग नाही, काही तोटे आहेत ते पण सांगितले तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला चांगली शेती करत असते. कारण येत्या काळामध्ये लागवडी भरपूर होत आहेत हे सगळ्यांना चार वर्षापासून माहिती आहे, आज नाही पाच वर्षापासून हेच म्हणतात की ह्या वर्षी खूप पेरूच लागवड झाली, ह्या वर्षी खूप पेरूच लागवड झाली, परंतु दरवर्षी बाजार वाढते आहेत. ह्या वर्षी अगदी मागच्या पाच वर्षाचा इतिहास पाहिला तर उन्हाळ्यामध्ये कधीही तीस रुपयाची कुठे बाजार राहिले नाही, परंतु आज उन्हाळाभर आजच्या या वर्षीचा उन्हाळ्याचा विचार केला तर तीस चाळीस पन्नास साठ रुपयाची रेंज ह्या उन्हाळ्यामध्ये टिकून राहिली. जर अशी परिस्थिती राहिली आणि चांगलं उत्पन्न घेत राहिलं तर येत्या काळामध्ये आपल्याला पेरू शेतीमधून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटू शकतं आणि चांगल्या पद्धतीचा शेतकरी उभा राहू शकतो. म्हणून शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळणं फार गरजेचं आहे आणि हेच आपण या दादांना सगळ्यांना आपण मी जे काही प्रयोग केले ते त्यांना सांगितले किंवा त्यांच्याकडे जे काही अनुभव आहेत त्यांनी मला सांगितले. आता त्यांचे अनुभव मला सांगितल्यानंतर आता यांनी जसं सांगितलं की माझी सात बाय चार वर्षी लागवड आहे, एकरामध्ये पंधराशे झाडं बसवले आणि मागल्या वर्षी बारा लाख झाले, हे मी दुसऱ्या शेतकऱ्यांना उदाहरण देऊ शकतो, कदाचित यांचा नंबर देऊ, यांचं सगळं प्रत्यक्ष त्यांचं बोलणं करून देऊ शकतो. परंतु काही शेतकरी असे आहेत की दहा दहा एकर पेरू लावलेत आणि त्यांना अक्षरशः खायला पण पेरू भेटत नाही, ही पण त्याच्या मागची काळी बाजू आहे, ती पण शेतकऱ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि काही शेतकरी असे आहेत की एकरच करतात, एक एकरचीच पेरू शेती करतात, दहा दहा पंधरा लाख सतरा लाख अठरा लाख वीस लाख हे करतात, परंतु याला योग्य नियोजन आणि प्लॅनिंग असणं फार गरजेचं आहे आणि योग्य माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.